बट्टीवटर आला का पैलवान सुनील पैलवान?
तमाम कुस्ती शौकीनांना मी विनंती करतो की महाराष्ट्राचा उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो, आपण मानवंदना देण्यासाठी आखाड्यावरती या. पैलवान प्रकाश बनकर, कृपया आपण आखाड्यामध्ये या आणि मानवंदना द्या.
हलगीवादक हलगीवादक.
बनकर पैलवान घेऊन या आखाड्यावर.
आजच्या मैदानामध्ये लढणार नंबर एक ला लढणारा पैलवान, दोन हजार बावीस चा उपमहाराष्ट्र केसरी महाराष्ट्रांना दिवसा चांद दाखवला.
टाळ्या वाजवा, टाळ्या सर्वांनी.
आता तुफानी ताकदीचा, तुफानी शरीरयष्टीचा, बलदंड देहाचा एक तुफानी पैलवान ज्यांना अखंड महाराष्ट्र हादरून टाकला, असा प्रकाश बनकर आखाड्यावरती मानवंदनेसाठी आलेला आहे. जनता जनार्दनाला विनंती आहे की टाळ्याच्या गजरात या पैलवानाचं आपण स्वागत करायचं आहे. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. ओ आता काय बघायचं नाही, एकदा अंगातली जर्सी काढली की बघायचं काय तुफानी शरीराची आहे. टाळ्या टाळ्या पाहिजे तो. स्वागत कसं करायचं? भगवंताला दोन हात दिले, टाळी वाजवली नामकीर्तनामध्ये, टाळी वाजवली अभिनंदनामध्ये, तर अटॅक येत नाही बरं का. आपल्या माहितीसाठी सांगतो, रक्ताभिसरण चांगलं होत आहे. दोन मिनिटं. विवेक पाटोळे बांधगे.